येणारे शैक्षणिक वर्ष सुरू होण्याअगोदर सर्व अनुदानित आणि महानगरपालिका शाळेत बालभारती शिक्षण परिषद मार्फत मोफत पाठ्यपुस्तक वितरण करण्याच्या सूचना महानगरपालिका प्रशासक यांनी केल्या असल्याने समग्र शिक्षा विभागाच्या वतीने यावर्षी शहरातील पहिले ते आठवीतील विद्यार्थ्यांना 25 ते 31 मे या कालावधीत शाळांना पाठ्यपुस्तके पुरवठा केली जाणार आहेत, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. केवळ पाठ्यपुस्तकाअभावी विद्यार्थी शाळेपासून वंचित राहू नये, शिक्षणामधून गळती होऊ नये म्हणून महाराष्ट्र आणि केंद्र शासनाने मोफत पाठ्यपुस्तके योजना समग्र शिक्षा अंतर्गत सुरू केली आहे. महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून शाळेमध्ये smart school to best school हा उपक्रम राबवला जात असून यावर्षीही शाळेत विविध उपक्रमाचे नियोजन केले जात आहे. त्या अंतर्गत शाळा उघडण्याच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या हातात पाठ्यपुस्तके मिळावीत म्हणून महानगरपालिका समग्र शिक्षण विभाग फेब्रुवारीमध्येच पहिले ते आठवीमधील 1,17,330 विद्यार्थ्यांसाठी 5,12,402 पाठ्यपुस्तकांची मागणी बालभारती पुणे यांच्याकडे महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्या मार्गदर्शक सूचनांनुसार करण्यात आली होती. यावर्षी पावसाळा सुरू होण्यापूर्वीच मे अखेरपर्यंत शहरातील सर्व महानगरपालिका आणि खासगी अनुदानित शाळांना पाठ्यपुस्तके वितरण करण्याबाबत आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी सूचना दिल्यामुळे यावर्षी 15 दिवस आधीच 25 ते 31 मे या दरम्यान शाळांना पाठ्यपुस्तके पुरवठा केली जाणार आहे, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.